नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन चाललोय अशा गावात जिथे रात्री पाऊल ठेवण्याचीही हिंमत कुणी करत नाही. कुंदनगाव. ऐकायला साधं नाव, पण इथल्या एका जुन्या काळ्या महालाने आजही सगळ्यांचा जीव कापतो. गावकरी म्हणतात, तिथे अजूनही रात्रीच्या अंधारात कुणीतरी चालतं, हसतं आणि रडतं सुद्धा. आजची ही गोष्ट आहे त्या महालाची, ज्यात गेलेले परत कधीच आले नाहीत. कुंदनगावच्या शेवटच्या टोकाला एक उंच डोंगरावर काळा महाल उभा होता. महाल जुना, भग्न, पण काहीतरी विचित्रपणे जिवंत भासत होता. रात्री त्याच्या तुटलेल्या खिडक्यांमधून येणारा वाऱ्याचा आवाज एखाद्या बाईच्या हसण्यासारखा वाटायचा. गावातल्या मुलांनी लहानपणापासून त्या महालाची दहशत ऐकली होती. म्हणतात, 100 वर्षांपूर्वी इथे रायसाहेब शिरोडकर राहायचे. श्रीमंत पण अत्यंत क्रूर. त्यांच्या बायकोचा गूढ मृत्यू झाला होता आणि म्हणतात त्यांचा आत्मा अजूनही त्या महालात भटकतोय. त्या रात्री गावात वीज नव्हती. गावचा तरुण अभिजित आपल्या मित्रांसोबत बसून गप्पा मारत होता. गावातल्या जुन्या आख्यायिका, भूतकथा आणि त्यात सगळ्यात मोठा विषय काळा महाल. "चल, आपण आज तिथं जाऊया," अभिजित म्हणाला. त्याचे मित्र घाबरले. "वेडा आहेस का? रात्री महालात कोणी जातं का?" "घाबरलात? मग उद्या सगळ्यांना सांगीन की तुम्ही भित्रे आहात," अभिजित हसत म्हणाला. रात्री 12 वाजता ते तिघं महालाकडे निघाले. आकाश ढगांनी झाकलं होतं, वारा सुटला होता. डोंगराच्या पायथ्याशी पोहोचताच त्यांना एक विचित्र थंडी जाणवली. महालजवळ जाताच हवा जड झाली. दार अर्धवट उघडं होतं. कुणीतरी आत बोलावत असल्यासारखं वाटत होतं. "चला आत." अभिजित पुढे गेला. त्यांनी टॉर्च लावली. आतली भिंत जुन्या फोटोंनी भरलेली होती. त्यात रायसाहेब आणि त्यांच्या बायकोचे फोटो होते. तिच्या डोळ्यात काहीतरी भयंकर होतं, जणू ती आजही बघत होती. अचानक वरच्या मजल्यावरून आवाज आला. खर्रर खर्रर, कोणीतरी लांब केस ओढत चालल्याचा आवाज. मित्र दचकले. "हे कसला आवाज आहे?" एक मित्र थरथरला. अभिजित हळूच पायऱ्या चढू लागला. टॉर्चचा प्रकाश पुढे पुढे फिरू लागला आणि तेव्हा अचानक पुढच्या खोलीतून दरवाजा आपटल्याचा आवाज आला. तीनही जण भीतीने गोठले. अभिजित हळूच पुढे गेला आणि दरवाजा ढकलून उघडला. आत अंधार होता, पण टॉर्चच्या प्रकाशात भिंतीवर काहीतरी लिहिलेलं दिसलं. "इथून जाऊ नका, उशीर होईल." मित्रांच्या अंगावर काटा आला. "कोणी लिहिलंय हे?" अभिजित कुजबुजला. अचानक मागून आवाज आला, एक हळू हसू. हा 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 हा. सगळे मागे वळले, पण कोणीच नव्हतं. वारा नव्हता, मग दार आपटलं कसं? हसू आलं कुठून? तेवढ्यात पायऱ्यांवरून कोणीतरी वेगाने धावत येत असल्याचा आवाज आला. धप धप धप. तिघं घाबरून कोपऱ्यात चिटकले. आवाज त्यांच्या समोर थांबला, पण कुणी दिसलं नाही. तेवढ्यात टॉर्च विझली. पूर्ण अंधार. त्यांच्या श्वासांचा आवाजही मोठा वाटत होता. अचानक काहीतरी थंड हात अभिजितच्या खांद्यावर पडला. तो किंचाळला आणि मागे वळला, पण अंधारात फक्त दोन लाल डोळे चमकले.
मित्र थरथरत बाहेर पळाले, पण अभिजित थांबला. त्याला काहीतरी आपल्याला पकडून ठेवत असल्याचं जाणवलं. थंड, ओलं, हाडकुळं हात त्याच्या हातात गुंतलं होतं. त्याने ओरडत हात झटकला आणि पळत पळत खाली आला, पण बाहेरचं दार बंद झालं होतं. त्यांनी ढकलून बघितलं, ओढून बघितलं, पण दार हलत नव्हतं. त्यांच्या पाठीमागून पावलांचा आवाज पुन्हा सुरू झाला, हळूहळू जवळ येत, आणि तेव्हा एक भयानक बाईचा आकृती दिसली. लांब केस, पांढरा झगा आणि चेहरा पूर्ण रक्ताळलेला. तिच्या डोळ्यांतून पाणी नाही तर रक्त वाहत होतं. तिच्या डोळ्यांतून रक्त वाहताना बघून अभिजित थरथर कापला. त्याचे मित्र किंचाळत होते, पण आवाज जणू कानात घुमत होता. ती भुताटकी बाई हळूहळू पुढे आली आणि अगदी त्यांच्या जवळ आली. थंड वारासारख्या वासाचा झोत सगळ्यांच्या शरीरातून गेला. अचानक तिच्या मोठ्या हाडकुळ्या हातांनी अभिजितच्या मानेवर गुंडाळा घेतला आणि त्याला उचलून भिंतीवर आपटला. त्याने जोरात किंचाळला की आवाज महालाघर घुमला. भिंतीवरचे फोटो थरथर कापू लागले. दरवाजा आपोआप उघडा झाला, पण जसे ते त्या बाहेर पळणार तितक्यात दरवाजा पुन्हा बंद झाला. आत वायूसुद्धा थंड होऊन धुक्यासारखा वाटू लागला आणि आत अचानक मेणबत्त्यांचा प्रकाश आपोआप लागला आणि सगळीकडे पांढरे पडदे हलके हलके हलू लागले, जणू कुणीतरी अदृश्य फिरत होतं. ती भुताटकी बाई आता अभिजितच्या आधी मित्रांकडे वळली. त्यांच्या डोळ्यांसमोरच पांढऱ्या धुक्याच्या पडद्यामध्ये तिचा चेहरा मोठा होत गेला. डोळे लाल झाले आणि अचानक तिच्या तोंडातून एक जोराचा किंचाळण्याचा आवाज आला. आ! आवाज इतका भीषण होता की संपूर्ण महाल हादरला. वरच्या मजल्यावरची खिडकी फुटली आणि तुटलेल्या काचेंचे तुकडे हवेत तरंगू लागले. त्यापैकी एक तुकडा हळूच मित्राच्या गालावर बसला आणि रक्त ओघळायला लागला. त्या रक्ताचा थेंब जमिनीवर पडताच महाल हादरला. भिंतीवरील फोटोंचे डोळे लाल झाले. सगळीकडे शिट्ट्या वाजवल्यासारखे आवाज यायला लागले. एकदम भयानक थंडी पसरली. त्यांच्या पायाखालची जमीन हळूहळू खाली ओढू लागली. अभिजितने टॉर्च घट्ट पकडून उजेड पाडला तर त्याने पाहिलं की ते खाली एखाद्या अंतहीन अंधाऱ्या विहिरीत जात होते आणि त्या विहिरीच्या भिंतीवर शेकडो सांगाडे लटकत होते. त्या सांगाड्यांच्या डोळ्यांच्या खळग्यातून लाल ठिणग्या बाहेर पडत होत्या. अचानक खालून एक जाड आवाज आला, शेवटचं पाऊल टाका, आमच्या दुनियेत या.
अचानक सगळ्यांच्या पायाखालची जमीन सुटली आणि ते सगळे खाली कोसळले. हाडांवर आणि काळ्या चिखलावर आपटले. त्यांच्या भोवती पूर्ण अंधार होता आणि कानात फक्त किंचाळण्याचे आवाज घुमत होते. अभिजित थरथर कापत उठला. त्याच्यासमोर असंख्य सांगाड्यांचे हात हवेत हलत होते. जमिनीवर काळा द्रव हलत होता आणि त्यात भूतांच्या सावल्यांचे प्रतिबिंब दिसत होते. अचानक एक सावली अभिजितच्या समोर उभी राहिली. ती शिरोडकरांच्या बायकोच्या आत्म्याचा विकृत आकार होता, जिच्या डोळ्यांतून लालऐवजी हिरवा प्रकाश येत होता आणि तिचं तोंड जवळपास पूर्ण उघडून दात लांब वाढले होते. तिचा आवाज गुंजला, तुम्ही आता आमचे आहात. तुमच्या शरीरांचा हाड हाड इथे जमिनीत सडेल आणि आत्मा आमच्याकडे राहील." सगळे मित्र धडपडत बाहेर पळायचा प्रयत्न करू लागले, पण जमीन काळ्या चिखलासारखी झाली होती. त्यांच्या पावलांना ओढ लागली. अचानक चिखलातून शेकडो थंड हात बाहेर आले आणि त्यांच्या पायांना घट्ट पकडून ओढू लागले. एका मित्राला चिखलाखाली ओढलं गेलं आणि त्याचा आवाज अंधारात हरवला. बाकीचे थरथर कापत मदतीसाठी ओरडत होते. अचानक महालाच्या भिंतीतून एक मोठा आवाज आला, जणू कोणी प्रचंड दरवाजा उघडला. अंधारातून एक मोठा सावलीसारखा राक्षस बाहेर आला. त्याचा चेहरा नव्हता, फक्त दोन मोठे लाल डोळे होते. तो राक्षस गुरगुरत म्हणाला, 100 वर्षांनी मेजवानी मिळाली. आता तुमचं रक्त या महालात मिसळेल." त्याचवेळी महालाच्या वरच्या मजल्यावरून कावळ्यांचा थवा खाली आला. शेकडो कावळे मित्रांच्या भोवती फिरू लागले. त्यांचे आवाज आणि भूतांचे हसणे एकत्र मिसळून कान फाडणारा गडगडाट झाला. कावळ्यांच्या घनदाट थव्यातून काळा छाया समोर आला. त्याचा चेहरा नव्हता, फक्त दोन लाल डोळे, ज्यांनी सगळ्या मित्रांना थरथराटले. त्याने एक भयानक ओरड काढली, जिच्या आवाजाने महाल हादरला. सगळे भयभीत झाले, पण पळायची हिंमत कोणाला नव्हती. अभिजितने हातात टॉर्च घट्ट पकडला आणि त्या छायेकडे उजेड काढला, तेव्हा त्याला दिसले की छायेकडे अनेक काळे परकी हात दिसत होते, जे त्यांना जिवंत खाण्यासाठी तयार होऊन उभे होते. त्याचवेळी जमीन खिडकीतून चिरकणाऱ्या तेजस्वी प्रकाशाने उजळली आणि त्या भुताटकीच्या चेहऱ्यावर काळ्या रक्त सांडलेली नाळ चमकली. ती पुढे आली आणि म्हणाली, "आता तुमचे प्राण आमच्याकडे आहेत, पळणं अशक्य आहे." अभिजितच्या श्वासात दम आला, पण तो ओरडायला लागला, पण आवाज महालाच्या भिंतींवरून परत येत होता. ह ह हा, पळायला कुठे जायचे? कोणालाही माहिती नव्हती. तेव्हा अचानक जमिनीखालील गडबड वाढली. काळ्या धुक्याने महाल भरून सगळे मित्र एका अंधाऱ्या खोलीत अडकले, जिथे भिंतीवर हाडांचे आकृत्या चापल्या गेल्या होत्या आणि त्या खोलीतून अचानक एक विकृत आवाज आला, जे म्हणत होते की तुम्ही आत्तापर्यंत जिथे आलो त्याचा सामनाच आम्ही करणार आहोत, पण आता पुढचा मार्ग नाही. अभिजितने जोरजोरात ओरडत हातातल्या टॉर्चने खोलीच्या एका कोपऱ्यात प्रकाश टाकला आणि त्याला दिसले की भिंतीवर जुनी लिपी लिहिलेली होती, ज्यात म्हटले होते की या महालात गेलेला एकही जीव कधीच परत आला नाही, कारण इथे एक शाप आहे जो कुणालाही माफ करत नाही. सगळा आत्मा त्या शापात अडकतो आणि नवा जीव त्या कातडीला जोडला जातो. अभिजितच्या मनात घाणेरड्या भीतीची लाट उठली. ती खोलीतील वाऱ्याचा आवाज नव्हता, तर कोणीतरी त्यांच्या मागे हळूच पावलांनी येत होते. तेव्हा अचानक त्याला जाणवलं की त्याच्या पायाखालची जमीन हलू लागली आणि त्याने पाहिलं की काळ्या चिखलातून अनेक पांढरे हाडांचे हात बाहेर येत आहेत, जे त्याच्या पायाला घट्ट पकडून ओढू लागले. अभिजित त्याचा हात झटकण्याचा प्रयत्न करत होता, पण हात जणू लोखंडी साखळीने बांधलेले होते आणि त्याच्या श्वासाचा आवाज जास्त जोरात होत होता. तो ओरडू लागला, पण आवाज अंधारात गमावला.
गडद धुके सगळीकडे पसरले आणि अचानक तो धुका एक भयानक आकार धारण करून समोर आला, जो काळ्या सावट माणसासारखा दिसत होता. त्याच्या डोळ्यात आग होती आणि त्याचा चेहरा कधीच दिसत नव्हता, फक्त त्याचा सडलेला हसरा चेहरा दिसत होता. तो अभिजितच्या कानात हळूच म्हणाला, "तू इथे बंद पडशील आणि कधीच सुटणार नाहीस." अभिजित हात हलवत प्रयत्न करत होता, पण काहीच फायदा होत नव्हता. त्याचवेळी त्याच्या मागे त्याच्या मित्रांचा आवाज येऊ लागला, पण ते आवाज नव्हते तर भूतांच्या किंचाळण्याचे स्वर होते. अचानक एक प्रचंड आवाज आला, जणू कोणी तुकडा तुकडा होऊन ओरडला आणि सगळे मित्र जमिनीखाली गेले असं वाटलं. अभिजितच्या भोवती काळा धुका गुंडाळला होता आणि त्याला वाटत होतं की तो अंधाराच्या खोल वाळवंटात अडकला आहे. त्याच्या कानात शापित आवाज ऐकत होता, जो म्हणत होता, "एकदा या महालात पाऊल टाकले तर परत जाणं अशक्य आहे." अभिजितने जोरात ओरडण्याचा प्रयत्न केला, पण आवाज अंधारात हरवला. अचानक त्याला जाणवलं की त्याचा शरीर जमिनीवरून हलत आहे, पण तो पुढे जात नाही तर उलट मागे जात आहे. काळ्या हातांनी त्याला जमिनीत ओढलं जात होतं. त्याच्या हातावर थंड घाम आला आणि तो अडकतच राहिला. अचानक त्याच्यासमोर भिंतीवर एक प्राचीन चित्र उभं राहिलं. त्यात एक स्त्री हसत होती, पण तिचे डोळे रिकामे होते. त्या डोळ्यांतून रक्त वाहत होते. त्याच्या हृदयावर एक ठसका बसला आणि त्याला अचानक समजलं की तो त्या स्त्रीच्या आत्म्याला भेटला आहे. त्याने जोरात टॉर्च उजेड केला आणि तिथल्या भिंतीवर लिहिलेल्या अक्षरांना पाहिलं. त्यात लिहिलं होतं, जर तुम्ही हा महाल सोडू इच्छित असाल तर शाप तोडण्यासाठी त्या स्त्रीचा आत्मा शांत करावा लागेल, नाहीतर तुम्ही सगळे येथेच अडकून राहाल.
अभिजितने हळूच टॉर्च खाली करून त्या चित्राकडे पाहिलं तर अचानक त्या चित्रातली स्त्रीच्या डोळ्यांतून रक्त सरकू लागलं आणि ती हसली. त्याचा आवाज इतका थरारक होता की अभिजितच्या हृदयाचा ठोका थांबल्यासारखा झाला. ती हसत म्हणाली, "तुम्ही माझा मृत्यू सोडवणार नाही तर कधीच मुक्त होऊ शकणार नाही." अभिजित समजून घेऊ लागला की ती आत्मा काहीतरी सांगू इच्छित आहे, पण त्याला वेळ नव्हता की तो आवाज पुन्हा जोरात झाला आणि महालाच्या भिंतीवर काळ्या सावल्या फिरू लागल्या. त्याने जोरात टॉर्चवर केला आणि पाहिलं की महालाच्या प्रत्येक कोपऱ्यात तिथल्या आत्म्यांचे प्रतिबिंब होते. ते स्वतःच्या भोवती एक चक्र तयार करत होते आणि अभिजित जाणू लागलं की त्याला या चक्रातून बाहेर पडावं लागेल, नाहीतर त्याचं प्राण तिथेच अडकून राहणार आहे. अचानक त्याला एक जुन्या ग्रंथाची आठवण झाली, जी त्याच्या आजोबांनी सांगितली होती. त्या ग्रंथात या महालाचा शाप आणि तोडण्याचा उपाय होता. अभिजितने झटपट त्याच्या खिशातून जुनी ग्रंथाची पाने काढली आणि प्रकाश टाकत वाचायला लागला. ग्रंथात लिहिलं होतं की या काळ्या महालाचा शाप तोडण्यासाठी एका विशिष्ट रात्री अमावस्येच्या अंधारात त्या आत्म्याला ज्यांनी मृत्यू दिला त्या व्यक्तीची आठवण करून त्याला माफी मागावी लागेल, नसेल तर तो शाप कायमचा कायम राहील आणि प्रत्येकाला अडकवेल.
ग्रंथ वाचत असताना तो अचानक थांबला आणि आवाज आला, तुम्ही कोणा मृत्यूची आठवण करत आहात? अभिजित थरथर कापत म्हणाला, आम्ही काहीच केलेलं नाही. पण आवाज जोरात वाढला, तुम्ही फक्त शापाला नवीन जीव जोडत आहात. अचानक भिंतीवर लाल रक्त सांडला आणि त्या रक्तातून त्या भुताटची आत्म्याचा मोठा चेहरा दिसू लागला. अभिजितला भीती वाटली, पण त्याला या शापाला तोडायचं होतं. त्याने आपल्या मित्रांना एकत्र करून सांगितलं की त्यांना त्या आत्म्याला माफी मागायची आहे, पण हे कसं करायचं याचा तरी काहीतरी पत्ता शोधायला हवा होता. अभिजित आणि त्याचे मित्र भीतीने परंतु ठामपणे एकत्र आले आणि त्यांनी ग्रंथातील निर्देशांचे पालन करायचा निर्धार केला. त्यांनी त्या काळ्या महालातील एका जुनेऱ्या खोलीत बसून त्या आत्म्याला समजून घेण्याचा प्रयत्न सुरू केला. अभिजितने धीटपणे तो आवाज पुन्हा ऐकला आणि म्हणाला, तुम्ही आम्हाला येथे आणलंय, पण आमचा शाप तोडण्यासाठी आम्हाला माफी मागावी लागेल. मित्रांनी पाहिले की त्या आत्म्याला त्यांच्या पायी जमिनीतून भुयार उगवू लागला आणि तो भुयार जसा वाढत होता तसतसे त्या आत्म्याचा चेहरा अधिक स्पष्ट होत होता. त्याने एक जुन्या काळातील किस्सा सांगायला सुरुवात केली, ज्यात म्हणाला की त्याला मृत्यू दिला गेला त्या रात्री कुणी त्याच्या शत्रूंनी या महालात दगड मारले आणि त्याला न्याय मिळाला नाही. या कारणास्तव त्याचा आत्मा भटकत आहे आणि तो न्याय मिळेपर्यंत तो शांत होणार नाही. अभिजितने आपल्या मित्रांना समजावलं की या आत्म्याला न्याय मिळवून माफी मागणेच त्यांचे उद्दिष्ट आहे, पण आता महाल अजूनही गडबडलेला आहे आणि वेळ फार कमी आहे. अभिजितने ग्रंथातील एक विशेष मंत्र उचलिला, जो आत्म्याला शांत करण्यासाठी वापरायचा होता. त्याने मंत्र जोरात उच्चारायला सुरुवात केली, पण त्याच क्षणी महालात असंख्य आवाज उठले, जणू शेकडो आत्मा एकत्र ओरडत आहेत. भिंतीवरची चित्रे हलू लागली आणि काळ्या सावल्या सगळीकडे फिरू लागल्या. अभिजित आणि त्याचे मित्र घाबरले, पण मंत्र थांबवू शकले नाहीत. त्याचवेळी त्या आत्म्याचा चेहरा आणखी भीतीदायक झाला. तो म्हणाला, जर तुम्ही हे केले नाही तर हा महाल तुमचं कफन बनेल. मंत्र जसा पूर्ण होत गेला तसतसे काळा धुका विरघळू लागला, पण अचानक एक मोठी काच फाटली आणि तो आवाज पुन्हा आला, आणखी एक प्राण माझा झाला. मित्रांनी एकमेकांचा हात घट्ट धरला आणि अभिजितने टॉर्चचा उजेड अधिक वाढविला. त्यांनी लक्ष दिलं तर पाहिलं की त्या महालाच्या कोपऱ्यात एक जुना ताबा आहे. तो ताबा सोडल्याशिवाय कुणालाही सुटका नाही. या ताब्याला शोधण्यासाठी त्यांना महालाच्या सर्व भागांत फिरावं लागणार होतं आणि वेळ कमी होत होती. अभिजित आणि मित्र जोरात धाडस घेऊन महालाच्या अंधाऱ्या खोऱ्यांत फिरू लागले. त्या ताब्यासाठी कोणकोणते रहस्य लपले होते हे त्यांना अजूनही सांगत नव्हतं. त्यांच्याकडूनच चुकारता आले, पण खोऱ्यांच्या गडद अंधारात कोणीतरी काहीतरी त्यांच्या मागे मागे फिरत होतं. त्यांच्या हसण्यामध्ये कुठेतरी माणसाची शरारत नव्हती, तर ही भीती अंगावर येत होती. महालाचा प्रत्येक कोपरा, प्रत्येक भिंत जणू त्यांचा साक्षीदार होता. त्या भिंतीवरचे चित्रे, जुन्या काळातील लढायांच्या गाथा आणि शापित आत्म्यांच्या कहाण्या.
तुम्हाला वाटत होतं की कुठेतरी छुपं काहीतरी आहे. एक जुनी ग्रंथाची पाने, साखळीतील तुकडे, रक्त सांडलेली जागा, सगळं काही त्यांना वाटत होतं की ताब्याशी संबंधित आहे. त्यांनी त्या ग्रंथाच्या सहाय्याने त्या जागेवर पोहोचायचा प्रयत्न केला. महालाच्या खोऱ्यात एक गडद खोल दार होतं, ज्याच्यापुढे एक जुना ताबा होता. तो ताबा उघडायचा, पण तो तितकासा सोपा नव्हता. ताब्याच्या बाजूला जुनी शिलालेख होती. तिला समजून घेणं म्हणजे जणू मृत्यूशी सामना करण्यासारखं होतं. त्यांनी शिलालेख वाचल्याचा प्रयत्न केला, पण शब्द जरा धुसर होते. सगळं थरारक होत होतं. अभिजित आणि मित्रांनी शिलालेख ध्यानाने वाचायला सुरुवात केली. तो थोडा भयानक आणि अक्षरे धुसर होती. त्यात लिहिलं होतं की या ताब्यामागे प्रचंड शक्तीची आत्मा वसलेली आहे, जी महालावर शाप आणते आणि अंधार पसरवते. ताबा उघडण्यासाठी विशिष्ट मंत्रपठण आणि खूप निष्ठेने अभ्यास आवश्यक आहे. अभिजितने टॉर्च जोरात धरली आणि उत्साहाने मंत्रांना उच्चारायला सुरुवात केली. काळा धुका अजून गडद होऊ लागला आणि त्याला वाटलं की अजून काही जिवंत आहे महालात. भीतीची लाट पसरली. अचानक दरवाजाजवळ काही हललं. त्याचवेळी ताब्याजवळ उभा असलेला मित्र जोरात ओरडला, "काय? तिथे काहीतरी आहे!" त्यांनी हळूच जवळ गेले तर पाहिलं की ताब्याजवळ काळा प्रकाश चमकत होता आणि त्या प्रकाशातून एक विकृत आकृती बाहेर पडत होती. तिचं रूप इतकं भयानक होतं की पाहण्यानेच लोकांची भीती वाटायची. त्या विकृत आकृतीच्या डोळ्यातून लाल आग चमकत होती. तिचं शरीर अस्पष्ट काळ्या धुक्याने झाकलेलं होतं. ती हळूच पुढे आली आणि तिचा आवाज गडगडून महालात घुमू लागला, "शापित जीवांसाठी जागा नाही या महालात. पावलाही टाकू नकोत." अभिजित आणि मित्र घाबरले, पण मागे पडले नाहीत. त्यांनी टॉर्चनी प्रकाश वाढविला आणि ताब्याजवळ आणखी एक जुनी पत्रिका सापडली. त्यात शापाचा इतिहास होता, ज्यात म्हटलं होतं की हा शाप एका प्राचीन राजाने आपल्या शत्रूंना दगड मारून मृत्यू दिल्यानंतर आला होता. त्या आत्म्याला न्याय मिळालाच पाहिजे, म्हणून तो शाप सतत वाढत आहे. त्यांनी ठरवलं की या पत्रिकेच्या मदतीने त्या आत्म्याला न्याय मिळवून माफी मागायची आणि महालातून सुटका मिळवायची. पण वेळ फार कमी होती. अभिजितने मित्रांना जमवून त्या पत्रिकेतील माहिती लक्षपूर्वक समजावून सांगितली की प्राचीन राजाने त्याच्या शत्रूंना निर्दयतेने मारलं होतं, पण त्याच्या आत्म्याला न्याय मिळाला नाही. त्याने महालावर शाप टाकला आणि तो शाप अजूनही लोकांना अडकवत आहे. त्यांना त्या राजाच्या काळ्या खजिन्याला शोधून न्याय करावा लागेल. अभिजित आणि मित्रांनी तय केलो की ते त्या खजिन्याचा शोध घेतील, पण त्या महालाचा प्रत्येक कोपरा आता जिवंत होता. दरवाजे आपोआप बंद होऊ लागले आणि भुताटकी आत्म्यांचा आवाज त्यांच्या कानात घुमू लागला. सगळेच थरथर कापत होते, पण त्यांनी धाडस दाखवत पुढे चालू ठेवले. अभिजित आणि त्याचे मित्र महालाच्या खोल जागा शोधू लागले. तिथे त्यांना जुन्या काळी वापरलेली तलवार आणि काही खडू असलेले संदूक सापडले. त्यात एक खूप जुना नकाशा होता, जो त्या प्राचीन राजाच्या खजिन्याचा ठिकाण दाखवत होता. पण नकाशा अपूर्ण होता आणि त्यावर काही भयंकर चिन्हे होती.
अभिजितने आपल्या टॉर्चने ती चिन्हे वाचण्याचा प्रयत्न केला, तेव्हा अचानक त्या जागेत एक भयंकर आवाज आला आणि जमीन हलू लागली. सगळ्यांना वाटलं की महाल भिंतींनी त्यांना अडकवले आहे. काळा धुका अजून गडद झाला आणि त्या धुक्यातून एक काळा सर्प बाहेर आला, जो त्यांना वेढू लागला आणि त्याच्या विषारी डोळ्यांतून भीती दिसत होती. अभिजित आणि मित्र धाडसानी आणि भीतीतले मिश्रण हातात टॉर्च आणि संदूक घेऊन त्या काळ्या सर्पाला समोरून सामोरं गेले. तो काळ्या शरीराचा विषारी काळा प्रकाश शेजारी लकडीच्या भिंतींवर पडत होता. सर्पाचा हसरा चेहरा अधिक स्पष्ट होत होता. तसतसे अभिजितने जुन्या नकाशावरची जागा हातात धरली, जशी जशी काहीतरी तब्बल शक्ती त्याला खेचत होती. मित्रांनो, थोडा सावध व्हा म्हणत होते, पण सर्पाने जोरात त्यांच्याकडे हल्ला केला. अभिजितने टॉर्चचा प्रकाश सर्पाच्या डोळ्यांवर टाकला आणि तो सर्प थोडा मागे हटला. त्यावेळी मित्रांनी सर्पाला भोवती वेगाने फिरायला सुरुवात केली. अभिजितने ताबडतोब नकाशा हातात घेऊन ताब्यातल्या झाडाला बसवलं, तर ते सर्प आणि धुका त्यांच्यापासून दूर होत गेले आणि त्यांनी पुढे चालू ठेवलं. अभिजित आणि मित्रांनी ताबा उघडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा अचानक ताब्याच्या आतून काळा धूर बाहेर निघाला. धूर इतका घनदाट आणि थंड होता की तो त्यांच्या श्वासात घुसत होता. अभिजितने टॉर्चचा प्रकाश ताब्याच्या आत टाकला, तर त्याला एका जुनी ग्रंथ सापडली, ज्यावर प्राचीन लेखन होते. ग्रंथात लिहिलं होतं की या ताब्यामध्ये त्या प्राचीन राजाच्या आत्म्याचा फरशा आहे, जो न्यायासाठी भटकत आहे. त्यांनी न्याय दिला नाही तर तो शाप अजूनही वाढत राहील. अचानक त्या ग्रंथापासून एक आवाज आला, माझा न्याय करा, अन्यथा तुमचा नाश होईल. अभिजित आणि मित्र थरथर कापत होते, पण त्यांनी मनाला धरून पुढे न्याय मिळवण्याचा निर्धार केला. अभिजित आणि मित्रांनी जोरजोरात तो मंत्र उच्चारायला सुरुवात केली. ग्रंथातील अक्षरे जशी जशी जागृत होत होती, तसतसे महालातील अंधार जास्तच भयानक होत होता. तिथे जमिनीतून काळे हात बाहेर पडू लागले आणि त्यांना घट्ट पकडू लागले. अचानक महालाच्या अंधाऱ्या कोपऱ्यातून भयंकर आवाज उठला, तुम्ही न्याय दिलातच नाही तर सर्वांचा अंत येईन. ती आत्मा भिंतीवर झळकत हसली आणि त्यांनी अभिजितच्याकडून माफी मागायची गरज होती. अभिजितने हिंमत घेऊन सगळ्यांसोबत ती आत्मा समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती आत्मा अजूनही संतुष्ट नव्हती आणि कठोर होती. त्यांनी कायमच्यासाठी महालातून सुटका करायची होती आणि न्याय देण्याचा मार्ग शोधायचा होता. अभिजित आणि त्याचे मित्र त्या प्राचीन आत्म्याला न्याय देऊन थोडा शांतीचा श्वास घेत होते, पण महालाच्या अंधारात अजूनही एक सावली हलू लागली होती. त्यांची नजर त्या दिशेने गेली तर एका कोपऱ्यातून हळूच एक छोटा फुंकर निघाला आणि त्याच्यासोबत एक थंड वारा झडकला. त्यांनी जाणवलं की महालाच्या या अंधारात अजूनही अनकहे रहस्य दडलेले आहे आणि ते फक्त काळाच्या ओघातच उघडणार आहे. अभिजितने मनात ठरवलं की तो आणि त्याचे मित्र हे रहस्य शोधायला पुन्हा तयार होतील, कारण हा महाल फक्त सुरुवात होती. खरं भीतीचं साम्राज्य अजूनही जागृत आहे आणि त्याची कहाणी आता सुरू होणार आहे.